काय ताई, कुठे लग्नाला निघालात?
अगं लग्नाला नाही, पण लग्नासाठीच आणलेली आहे सुरेख अशी सॅटिन साडी, जी की खूप सुंदर आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे काय की हे टू फीडर मध्ये बनलेली साडी आहे आणि अतिशय सुंदर असा ह्याला ग्लेज दिलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सुरेख असे हे पेस्टल शेड मध्ये बनलेले आहेत. म्हणजे भरपूर जणांना काय म्हणणं आहे की डार्क शेड नको, पण आम्हाला सुरेख आणि युनिक काहीतरी पाहिजे. तर बघा, पूर्ण ऑल ओव्हर विविंग दिलेली आहे. पदर जो दिलेला आहे ऑल ओव्हर हा विविंग मध्ये तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. पाहून घ्या, सर्वात पहिले हा जो कलर जातोय हा जाणार आहे पीच कलर आणि ह्यावरती जर तुम्ही बघितलं तर छान अशी बुट्टी आहे. यामधला दुसरा जो कलर जाणार आहे तो छान असा लाईट पिस्ता कलर मध्ये जाणार आहे. जोपर्यंत हातात येणार नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या फॅब्रिकचं टेक्स्चर किंवा जो फील आहे तो समजणार नाही. डस्टी लव्हेंडर मध्ये जाणार आहे, जो की अतिशय सुरेख दिसतोय. त्याला छान असा पेट्रोल ब्ल्यूचे कॉन्ट्रास्ट असे काठ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कलर बघू शकतात, अतिशय उत्तम असं जाणार आहे. ह्याचं सुद्धा कॉन्ट्रास्ट खूप छान आहे. किंमत अहो तीन हजार नाही, दोन हजार नाही, फक्त आणि फक्त चौदाशे पन्नास रुपये असणार आहे आणि फ्री शिपिंग असणार आहे ऑल ओव्हर इंडियासाठी. आहे की नाही एकदम झक्कास अशी साडी? तर मग तुम्ही सुद्धा असेल लग्नामध्ये मिरू शकता, ते पण अगदी स्वस्तात मस्त अशा दरामध्ये. पटकन जा, बुकिंग नंबर दिलाय त्यावरती जाऊन तुमची बुकिंग ही कन्फर्म करायची आहे.